मराठा बिझनेस फोरमच्या बिझनेस कॉन्क्लेव्ह 2025 मध्ये आपण अशा एका स्टॉलवरती आलेलो आहोत जिथे या स्टॉलवरती व्यवसाय आहे स्क्रिप्ट सेन्साय म्हणून व्यवसायाचं नाव आहे आणि ते चालवत आहेत डॉक्टर तृप्ती सकपाळ. फार इंटरेस्टिंग व्यवसाय आहे, जरा त्यांच्याकडनंच ते जाणून घेऊया की कशा पद्धतीचा व्यवसाय आहे तो, हँडरायटिंग बद्दल आहे.
नमस्कार.
नमस्कार मॅडम, प्लीज तुमच्या व्यवसायाबद्दल जरा मार्ग आपल्या प्रेक्षकांना जरा सांगा.
स्क्रिप्ट सेन्साय हा व्यवसाय म्हणण्यापेक्षा I am doing handwriting analysis.
Okay,
म्हणजे मी तुमचं जे तुम्ही लिखाण करता आहात ते बघते, त्याच्यावरून तुमचे पर्सनॅलिटी ट्रेट्स काय आहेत, तुम्ही कुठल्या एरियामध्ये एक्सेल करू शकता, काय तुमचे वीक पॉइंट्स आहेत, तुम्हाला राग कशाने येतो, तुम्हाला काय हवं आहे लाईफमध्ये, तुम्ही कुठला जॉब चूज करू शकता, काय इम्प्रुव्हमेंट्स केल्याने तुमची पर्सनॅलिटी चेंज होऊ शकते, ह्याच्याबद्दल बोलतो.
याच्याबद्दल किती वर्ष तुम्ही हे करताय, ही सर्व्हिस करताय?
I am in this from past 1.5 years or so.
Basically ॲस्ट्रॉलॉजीशी याचा काही संबंध नाही.
It is not related to astrology. Astrology मध्ये आपण चार्ट्स बघून फ्युचर प्रेडिक्ट करतो. मी तुमचं फ्युचर नाही सांगत. तुम्ही कसे आहात, रागीट आहात, गोड आहात, लोकांशी कनेक्ट होता नाही होत, करिअरमध्ये तुम्ही चांगले आहात नाही आहात, पैसे कमवण्याचे तुमच्यामध्ये किती, हे सांगू शकते.
ओके, हे सगळ्या प्रकारच्या क्लायंटसाठी हे लागू पडतं.
सगळ्या प्रकारच्या क्लायंटसाठी.
ग्रेट. तर आपण ऐकून घेतलेलं आहे की कशा पद्धतीने तुमचं अक्षर, हस्ताक्षर तुमचा हा, तुम्ही बोला.
तुमचं मी बोलू मध्ये? हा, तुमचं हस्ताक्षर तुमच्याबद्दल सगळं काही सांगू शकतं. आणि तुमच्यामध्ये तुम्हाला काही वाटत असेल की थोडीशी कमकुवता आहे आणि तुम्हाला ते इम्प्रूव्ह करायचं आहे, तर I have a therapy for that called as graphotherapy. त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या हँडरायटिंगमध्ये थोडेफार चेंजेस केले तर you will change your personality, but you will need to do it on a persistent basis for a long time.
Great great great.
तुम्हाला जर तुमचं पर्सनॅलिटी चेंज करायची असेल, जास्त पैसे कमवायचे असतील, जास्त कॉन्फिडन्स हवा असेल, जास्त चांगलं लाईफ हवं असेल, तर you can definitely go for graphotherapy.
तर आजच तुमचं हस्ताक्षर लिहा आणि मॅडमला मी कॉन्टॅक्ट नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना पाठवा. मग त्यांच्याकडनं काय गायडन्स किंवा सर्व्हिस जे काय असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि बघा, जर पर्सनॅलिटी चेंज करायची असेल तर मॅडम आपल्याला अवेलेबल आहे. Thank you madam.
Thank you.